नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढतील या एकाच आशेनं दोन ते तीन वर्षापासून साठवून ठेवलेलं जे काय शेतकऱ्याकडील सोयाबीन होतं ते आता शेतकऱ्याने कवडीमोल भावाने त्या ठिकाणी देऊन टाकलं. जवळजवळ आता शेतकऱ्याकडला जो काय सोयाबीनचा साठा आहे तो त्या ठिकाणी संपत आलेला आहे. सोयाबीनचा ह्या वर्षीचा हंगाम सुरू झाला तेव्हा सोयाबीनला जो काय दर होता तो हमी भावापेक्षा तब्बल पंधरा ते वीस टक्क्यांनी त्या ठिकाणी कमी भेटला. त्यातच यंदाच्या वर्षी जगभरातील सोयाबीनचं विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी झालं. तब्बल तीनशे चौऱ्याण्णव मिलियन मेट्रिक टन एवढं सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी त्या ठिकाणी जगभरातील झालं. पोल्ट्री फिडिंगसाठी वाढलेला मका आणि तांदळाच्या पेंडीचा वापर असेल, सरकारनं परदेशातून आयात केलेलं सोयाबीन तेल असेल, या दोन कारणांमुळे सोयाबीनचा जो काय बाजारभाव होता तो चार हजार तीनशे रुपयावरून डायरेक्टली त्या ठिकाणी तीन हजार सहाशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी येऊन पोहोचला. गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून आपण जर का पाहिलं असेल तर सोयाबीनचा दर हा त्या ठिकाणी पुन्हा वाढू लागलेला आहे. आजच्या दराचा जर विचार केला तर सोयाबीनला आज त्या ठिकाणी पंचेचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपये दर हा त्या ठिकाणी भेटतोय. जागतिक बाजारात त्या ठिकाणी हालचालही वाढलेल्या आहेत. सोबतच लोकल मार्केटमध्ये सुद्धा अशा चार ते पाच गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामुळे येत्या तीस एप्रिल नंतर सोयाबीनचे बाजारभाव हे पाच हजार नव्हे तर सहा हजार रुपयाचा टप्पा देखील त्या ठिकाणी पार करतील असं सोयाबीन अभ्यासकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याच संदर्भातले एक सविस्तर अपडेट ते ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब.
बघा शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या प्रारंभी सोयाबीनच्या बाजारभावाने अचानक त्या ठिकाणी उसळी घेतल्याने शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आशेचा किरण दिसला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जवळपास सहा महिन्यांच्या खालच्या पातळीनंतर सोयाबीनचे दर पुन्हा एकदा साडेचार हजार रुपयांच्या टप्प्यावरती येऊन त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही वाढ काही दिवसच टिकली, कारण त्यानंतर अवघ्या तीन दिवसातच बाजारात त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे रुपये त्या ठिकाणी घसरण झाले. अशा प्रकारच्या दरातील चढउतारामुळे शेतकऱ्यांच्या मनात अस्थिरता निर्माण झाली असून दर हे पुन्हा वाढतील की घसरतील याविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी संभ्रम आहे. नेमकं काय होणार आहे यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. बघा शेतकरी मित्रांनो, यातील प्रमुख जे काय कारण आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी, जे काय आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता सोयाबीनच्या बाजारभावात ज्या काही घडामोडी चालू आहेत ती एक बाब आहे बाजार वाढवणी वाढवण्यासाठी. दुसरी म्हणजे नाफेडची विक्री आणि देशांतर्गत बाजारातील पुरवठा आणि मागणी यांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, सोयाबीनच्या दरावरती मोठ्या प्रमाणावर परिणाम करणाऱ्या आंतरराष्ट्रीय घटनांमध्ये सर्वात प्रमुख घटना जी काय घडली ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची जी काय रेसिप्रोकल टॅरिफची घोषणा आहे ती भारतासह अनेक देशांवरती आयात शुल्क लावण्याचा शुल्क इशारा दिल्यानंतर जागतिक बाजारात त्या ठिकाणी अस्थिरता निर्माण झाली आणि त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम हा सोयाबीनच्या दरावरती त्या ठिकाणी झाला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या घोषणेनंतरच भारतीय बाजारातही अस्थिरता त्या ठिकाणी वाढली आणि सोयाबीनच्या दराने त्या ठिकाणी घसरण सुरू केले. आता याच दरम्यान भारत सरकारचे जे काय नाफेड ही संस्था आहे या संस्थांतर्गत साठवून ठेवलेली मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन ही बा विक्रीसाठी बाजारात आल्यामुळे दरावरती आणखी त्या ठिकाणी दबाव निर्माण झाला. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात नाफेडने सुमारे तीनशे रुपयांनी स्वस्त दराने सोयाबीनची विक्री सुरू केली, ज्यामुळे शेतमालाच्या किमती या त्या ठिकाणी खाली आल्या.
आता या सगळ्या गोष्टीचा विचार करता या सगळ्या घडामोडीनंतरही काही सकारात्मक बाबी त्या ठिकाणी दिसून येत आहेत. आता सर्वप्रथम काय केलं की ट्रम्प प्रशासनानं आयात शुल्कासंबंधित घेतलेल्या निर्णयाला नव्वद दिवसाच्या त्या ठिकाणी स्थगिती दिली आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या त्या ठिकाणी स्थैर्य निर्माण झाले. दुसरं म्हणजे देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनची आवक घटलेली आहे, जी दर वाढवण्यासाठी त्या ठिकाणी पोषक असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्राबद्दल थोडं अपडेट आहे. तर महाराष्ट्रासारख्या प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्यामध्ये सध्या बाजार समितीमध्ये आवक तुलनेत आवक तुलनेत त्या ठिकाणी कमी येत आहे. त्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा कमी असल्याने हा दर पुन्हा त्या ठिकाणी सुधरू लागला आहे. कारण शेतकऱ्यांकडे सोयाबीन अजिबात त्या ठिकाणी राहिलेलं नाही. ज्या शेतकऱ्यांकडे असेल तेच आता सोयाबीन त्या ठिकाणी बाजारामध्ये येत आहे. आता याचाच परिणाम म्हणून गेल्या चार ते पाच दिवसापासून सोयाबीनच्या दरामध्ये त्या ठिकाणी पुन्हा सुधारणा दिसून येत आहे. आणि अकरा एप्रिल रोजी अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर हे जे काय होते ते साधारणतः साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी पोहोचले होते. आता याशिवाय सोयाबीनपासून मिळणारे जे काय डी डीओसी आहे, ज्याला आपण डिओल्डेड केकची ही मागणी त्या ठिकाणी वाढली आहे. आता ही जी हा जो केक आहे जी उद्योग प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी वापरली जाते. आता डीओसीच्या किमतीमध्ये त्या ठिकाणी सुधारणा झाल्यामुळे गाळप उद्योगांनी सोयाबीनच्या खरेदीस त्या ठिकाणी सुरुवात केली. म्हणजे जे काय तेल वगैरे यासारखे व्यवसाय असतील, तेल कंपन्या असतील, यांनी सोयाबीनच्या खरेदीला त्या ठिकाणी सुरुवात केली. आता ज्यामुळे बाजारात पण त्या ठिकाणी मागणी वाढत आहे. आता मागणी ही जी काय मागणी आहे ही वाढती मागणी सध्याच्या मर्यादित पुरवठ्यासोबत त्या ठिकाणी संलग्न केल्यास येत्या काही आठवड्यामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये आणखी सुधारणा होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरच जर काय आपण पाहिलं तर सध्याच्या परिस्थितीत सोयाबीनच्या दरातील घसरण थांबली असून पुन्हा एकदा दर त्या ठिकाणी वाढण्याच्या दिशेने हे वाटचाल करत आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्थैर्य, देशांतर्गत पुरवठ्यात घट आणि डीओसीच्या मागणीत व वाढ ही भविष्यातली दरवाढीसाठी महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावू शकतात. बघा शेतकरी मित्रांनो, आता तथापि जी काय नाफेड आहे, नाफेड जी काय संस्था आहे ती पुढील जी काय विक्री धोरणांवरही त्या ठिकाणी बाजारभाव अवलंबून राहणार आहे. मग शेतकऱ्यांनी दरातील हालचालीवरती त्या ठिकाणी सतत लक्ष ठेवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि लक्ष ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यावरती आपलं जे काय सोयाबीन आहे ते विक्रीला काढणं हे सुद्धा त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. आता व्यापाऱ्यांचा असा अंदाज आहे की जर बाजारातली स्थिती जर टिकून जर राहिली तर एप्रिलच्या उत्तरार्धात सुद्धा सोयाबीनचे दर स्थिर राहतील किंवा वाढत्या पातळीवरती राहतील. नवे नवे तर सोयाबीन हे पाच हजार सोडून सहा हजार रुपयाचा टप्पा देखील त्या ठिकाणी क्रॉस करेल.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला आत्ताचा दर काय मिळतोय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.